MaharashtraLokNews channel.
भंडारा तुमसर बपेरा महामार्गावर अनेक ठिकाणी जीवघेणे खड्डे पडले असून या खड्ड्यामुळे वाहन चालकांना वाहन चालविताना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. खड्डे चुकविण्याच्या नादात या महामार्गावर अनेक अपघात झाले. या अपघातात अनेक निष्पाप नागरिकांना जीव गमवावा लागला तर काहींना गंभीर दुखापत झाली, काहींना कायमचे अपंगत्व आले. तुमसर बपेरा महामार्गाच्या दुरावस्थेसाठी दुरुस्तीसाठी संबंधित विभागाला वारंवार निवेदने देण्यात आली तर आंदोलनही करण्यात आले. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष केले. या महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच आहे. यामुळे बिनाखी येथे संतप्त नागरिकांनी दिनांक वीस ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद सदस्य रमेश पारधी, पंचायत समिती सदस्य कांचनलाल कट कटरे, बिनाखीचे सरपंच देवेंद्र मेश्राम यांच्या नेतृत्वात परिसरातील नागरिकांनी आंदोलन केले. सदर आंदोलनाची दखल घेत राष्ट्रीय महामार्गाचे उपविभागीय अभियंता सुनील माट मानवटकर यांनी आंदोलनस्थळी भेट घेत आंदोलनकर्त्याशी चर्चा करून महामार्गावरील खड्डे तीन दिवसात दुरुस्त करण्यात येतील असे लेखी आश्वासन दिले. या आंदोलनात महालगावचे सरपंच पारस भुसारी, बपेराचे माजी सरपंच यादवराव बोरकर, देवरी देवचे सरपंच पटले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक चंपालाल कटरे, संतोष बघेले, प्रफुल्ल बघेले, व्यंकट राऊत, लीलाधर किरणापुरे, जयेंद्र कटरे, रामदयाल पटले, संतोष गौतम तथा परिसरातील नागरिकांनी पाठिंबा देत आंदोलनात उत्स्फूर्त सहभाग घेतला. तर तीन दिवसात महामार्गावरील खड्डे दुरुस्तीची कामे झाली नाही तर तीव्र आंदोलन करू असा गंभीर इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. कार्यकारी सहसंपादक हेमराज शरणागत.